ये नाही, आम्ही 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 इकडे जा तिकडे. ओके बा, ओके बा, ओके बा.
हम्म.
पाला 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 पाला.
काय हो?
लावू घ्या, लावू घ्या.
लाव घ्या.
आंबे झाड चालू चल.
हे कसलं झाड आहे?
कोणतं बघा.
प्रत्येक झाडाची चव वेगळी आहे का?
अरे
तालुका घेतला अगोदर, मग जिल्हा घेतला.
हम्म
सापडली गोड आहेत का?
या थोडा हा मी वरतो वरतो.
इथं आंबेळीचं झाड आहे अजून.
चढू का वरती झाड आंबेळी?
अरे काका,
हम्म
हिरा. चुकलं का काय तू?
ए पंढऱ्या पंढऱ्या
तो झाड चढला होता म्हणलं मी आता आणून.
ए कुठे ना आता तुम्ही घरी नाही तुमच्या बस.
लय झालं, लय लय झाले.
हे झाड कसले माहिती आहे का? हे झाड नाही नाही माहित मला पण नाही माहित.
हा, नाही माहिती, नाही माहिती. धन्यवाद. मग वास येतो याचा, वास येतो याचा,
अयो वास कसला खतरनाक हे वास उग्र उग्र वास.
उग्र वास एकदम.
याचं घे, याचं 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 घे, त्याचं नको, ते वाळले. थांब थांब, तुला नाही घ्या ते.
बस बस बस.
वास घे, वास घे, वास घे, वास घे.
नाकात घाला त्याच्या. चला,
काय लय भारी वाटत.
हा, हे हे बांबू बांबू
बांबू रान रानातला.
बांबू.
याला ते हे असतात ना, आपला जो सामान्य बांबू आणि याच्यामध्ये बदल आहे, याला काटे असतात.
हो, याला काटे असतात.
दाखवतो का?
काय काटे?
हा,
नाही काटे.
अरे बाई बाई.
आलो आलो.
हम्म.
हा पाला बघा.
कडी.
ते पत्ता आणलं का?
लांबून वाचलं.
हे या जंगलात भरपूर झाड आहेत.
भरपूर म्हणजे काय अ- अतिप्रमाणात
काय हे आपल्याला आंबेळी काय सापडत नाही.
नाही तर मग घरी निघा. अहो, हे कसं झालंय सांग दादा, हे बघ हे. कारवी, यस यस.
हे कारवी आहे ना का?
ते आपल्याला माहित नव्हतं ते कारवी.
आणि आणि
अच्छा, बैल बैल.
साहेब नमस्कार.
त्यांना
आता ही कुठली लोक आहेत ही?
हे आपले आंब्यांसाठी आहे असे.
पर्यटक आलेत का हे?
हा हो, आंब्याला खायला.
आंबेळा खाण्यासाठी.
खास रानमेवा खायला लोक येतात.
हो हो.
हम्म, बरेच लोक येतात.